तू काय म्हणते, तुला लय बापाची माई येते, माझी माई येत नाही म्हणजे का नाही? खरं सांगायचं.
मी बी.
हा, हिचा एक गैरसमज आहे. म्हणती जास्त तुम्ही तिघच्या तिघ बनी भावंड बापाची माया करता, माझ्यासाठी आतडं तुमचं हलत नाही. का आतडं हलत नाही? तू काय आमची आई ना वय? आई आहे तू, जन्म दिला तू आम्हाला. तो ज्या वेळेस जन्म दिला त्यावेळेस आम्ही ही दुनिया बघितली.
पण मी कुठं काय म्हणलं?
तू आज आम्हाला नसता जन्म दिला तर आम्ही दुनिया बघितली असती का? कटाळा आला का नाही आज?
कटाळा आला मला, काय करायचं?
आ?
झालं बाय, मोकळी झाली त्यातनं.
झाली का?
झाली मोकळी.
मग उद्या जायचे का आताच जायचे?
म्हणजे सकाळ लवकर जाणार ना आता काय आता.
नाही, आताच धर गाडी जा.
आता नाही सकाळ जायचं, आता झालं इथलं उरकलं, आता काय करायचं?
एवढी हळू बोलती लय, आज काम पडलं काय ग?
आता त्रास झालाय बाया मुलकाचा.
झालंय.
मग काय तर.
नेमकं कशाचं झालं?
झालं आता, केले मग काही झालंय सगळं नीटनीट. पाहून द्यायचं.
सादळी होती पण काय करायचं, कामच तसं आहे, गुरावणी काम करावं लागतं या. काय करता आता? आज मला तर लय त्रास झाला बघा, लय म्हणजे लय त्रास झाला. चालूच आहे की तिथंच खाली बघ की तिथं असेल गॅस कट्यावर बघ, गॅसवर, गॅस मग सिलेंडरवर बघ.
अरे खालच्या ह्याच्यावर आहे बघ. गावला.
गावला. तर मित्रांनो प्यायला पाणी नाही बघा. ह्यांनी आता गेले तेव्हा इथं हांडा दिसते तर तुम्हाला, इथं फ्रीजपाशी हांडा असतात आपलं. कुकरमध्ये थोडं पाणी ओतलंय आणि हांडा घेऊन शिना हिरीला गेले. तर आता एवढी जर पाण्याची आपदा उठली सांगता सुई नाही. तर जाऊ दे आहे, तुझं कसं काय?
माझ चांगला आहे बाय, माझ चांगला आहे.
मकाला नॅट लागलं का नाही?
नेट लागले काय काम केल्याशिवाय काय असते तो नेट लागले बिगर नेटाच असते काय तुमचं?
इतकं जर नॅट लागलंय त्या मकला बोलाच्या पलीकडलं. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, ऊन असतं तरी पण एवढं नॅट लागलं नसतं. आबाळ येतंय त्यामुळं मका वाळ नाही, त्यामुळं नॅट लागतंय सगळ्याला. मग आता उद्याचं पण आज नेकवून द्यायचं आहे ना गाई?
अजून दोन ऊन द्यावं तेव्हा मका चांगली वाहते.
बघा मी तर उद्याच म्हणते, पण आई दोन ऊन देवं लागतं
आता ते मका गोळा करताना बघितले मी.
बघा. <laughs>
ते उंद्याच्या उन्हानं सुद्धा नाही जमत, आणि दोन ऊन तिला द्यावं होते लागते ते.
दोन
दोन ऊन.
राहा उद्या काय तर आणायला होती खावा आणि 4-5 वाजता निवांत <clears throat> जावा.
काय उद्या लवकर जायचं आणि काय करायचं, परवा दिवशी त्यांना लावून देते.
तू जाऊन ना काय करते?
ते तर कोणतर घरी लागतं, गिरण चालू आहे ना तसं म्हणून जमतंय बी तेव्हा.
आता ही जायची आणि अजून पप्पाला लावून द्यायची. ह्याला पाटा जायचं का नाही?
ते ते पोती मी काय पोती शिवायची का इथं मग कशी ते तोंड कोण शिवायचं मला येत असतं.
आ
आता केलंय सगळं नीटनेटकं, बाहेर काढलं, मका करून घेतली, सगळं झालं. आता त्यांची ते तोंड लावतील की आता मग मकाची तो पोत्याची.
पोथीची तोंड वय.
मग ती कोण शिवाय मला येत असतं का शिवायला?
अगं पण मी कुठं तुला म्हणते शिव
कोण शिवायचं ती?
येतं की जावायला जावाय शिवल.
ते ते जाते धोपून शिनान काय म्हणून आपण सांगावं.
लय म्हणजे लय त्रास, वाईट त्रास झाला. एवढा कधी स्वतः त्रास झाला नव्हता एवढा त्रास झालाय. पण असू द्या, त्रास झाल्याशिवाय पण आपलं जरा कष्ट झाल्याशिवाय पण फळ मिळत नसतं. कष्ट आणि ती फळ असतं म्हणते ती की जिथं अति कष्ट असतं तिथं अति फळ पण असतं. पण त्या कष्ट करण्यात सकाळी माझं लय हाल झालं. झालं का नाही?
आला तर हाल घेतल्याशिवाय कसं झाल्याशिवाय.
आई म्हणती ही लाव ती लाव, ही धर ती धर, ही खा ती खा. झोपली झोपली, तुम्हाला सांगते झोप तर कुठं लागते, फुनू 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 करत होतं. पण तशीच परत अजून उठली. आता कुडूस पडलं, म्हणलं चला आता जरा चहा पाणी करावा प्यावा.
हे झालं का र?
झालं ना, आणलाय दाद्यांच्या.
आण बाबा.
काय खरं नाही.
तुला ठेवला नाही का र? मग ये घेऊन शिन.
दोघीला आम्हाला चहा करून आले. तर बहिणीनं माझ्या मी हाय बरं का नीटनीटकी, म्हणजे व्यवस्थित, असं काळजी करण्यासारखं एवढं काय नाही. तुम्हाला सगळ्याला सांगावं म्हणलं. वैता की तू मला पण आहे का नाही वाटतं बसावं आईपशी बोलावं रागानं वैताकानं, चांगलं हंगाळ काय तर सांगावं तिला, तर काय सांगायचं. पण मित्रांनो जास्त माया कोणाची येते सांगा तुम्ही? आईची येते का बापाची येते? आईची पण येत असते आणि बापाची पण येत असते. कोणाची येते जास्त? आ कोणाची येते खरं सांग?
हम्म. जास्त म्हणजे वडिलाची माहिती.
तिचा गैरसमज होतोय म्हणती मला, तुला जास्त माया बापाची येते.
तसं नाही, आई बी तेवढी आणि बाप बी तेवढा.
तसं नसतं काय, दोघं सारखीच असते ती.
अगं आई वडिलाची माया म्हणजे सारखीच असते ती, तसं नसतं.
पण आता तिथं पप्पा येतं मग हाय का कशी विषय बदलते बघा गे.
हे याच्या प्याला.
मग म्हणते तुला बापाची माया येते, तुला माझी माया येत नाही. तसं नसतं, तसं नसतंच ग.
तसं कुठं झालंय? तसं कुठं झालंय का? बापाची भीती नाहीची भीती.
आधी काय म्हणली मगाशी तुम्ही ऐकलं असेल, बापाची जास्त माया येते.
हम्म.
हिच्यासाठी आठवडा हलतंय ती हिला नाही कळत. आ का कळतंय?
घे चहा.
घेच्या म्हणती मला, घेच्या.
पी. घे घ्या अगं चहा.
हा कशी विषय बदलते बघितलं का?
<laughs>
<laughs> म्हणतो का आई? आई आहे तू माझी, जन्म दिलाय तो आम्हाला.
काय कशाचं
आ
कशात आई बी तेवढी आणि बाप बी तेवढा, तसं कसं असतं?
मग तू कशी मग म्हणली तुला बापाची माया येते
मग ते म्हणावं लागतं, तेवढं बोलल्याशिवाय कळत नसतं, तेवढं बोलावंच लागतं आईनं.
का बर?
मग बापाला कोण, बापाला कोण आहे?
मला किती वाईट वाटलं असेल. अगं
पोटच्यानं झाकून गेलाय,
आ
त्याला कोण आहे बापाला?
अगं बापाला मी हाय, तू हाय, कोण हाय म्हणजे आणत येतं काय त्यांना? कोण नाही, लेक नाही तर का, लेक नाही का, नातू नाही तर का, बायको नाही, सगळे येते की.
सगळे ते
पण ही तर माय लेकरांचा विषय चालू आहे, एका लेकीचा, एका आईचा, एका बापाचा विषय चालू आहे.
आहे गे लेकरासने. आग एक लेकरासने आईची माहिती बापाची माहिती. मी काय तशी बोलली का सांग मला?
अगं लेकीला नाही तसं म्हणत नाही.
म्हणली का काय? मग
लेकीला तू काय म्हणते, तुला लय बापाची माई येते, माझी माई येत नाही म्हणली का नाही? खरं सांगायचं हा, हिचा एक गैरसमज आहे.
मी बी.
ही म्हणती जास्त तुम्ही तिघच्या तिघ बनी भावंड बापाची माया करता, माझ्यासाठी आतडं तुमचं हलत नाही. का आतडं हलत नाही? तू काय आमची आई ना? आई आहे तू, जन्म दिला तो आम्हाला. तो ज्या वेळेस जन्म दिला त्यावेळेस आम्ही ही दुनिया बघितली.
होय, आता पण मी कुठं काय म्हणलं?
तो आज आम्हाला नसता जन्म दिला तर आम्ही दुनिया बघितली असती का? का आतडं हलत नाही सांग? आ, हलतय हलतय.
हलतंय हलतंय.
बघा कसा विषय, अजिबात विषय बदलू नको तू.
हलतंय बाया.
आ, उगा इथं पप्पा नाही तो म्हणून मी तुला बोलते.
हलतंय.
आ,
आपण ह्याचं काय चालवलंय तो?
चालवले म्हणजे
झाली आता जेवढ्यात तेवढं.
जेवढं तेवढं म्हणजे तू का म्हणली तशी सांग बर.
मला माहितच नाही काय म्हणजे, तूच म्हणते मी झोपीत असेल.
कसं करायचं आई, कुठं झोपीत असतं का गाय?
मी झोपली होती का नाही? तू काय म्हणली, मी काय म्हणली, मला काय कळलंच नाही.
कळलं कसं नाही?
झोपेत काय आपल्याला कळत नाही बोलायला. झोप लागली होती मला गार.
कसं अवघड आहे. कसं करायचं सांगा?
<laughs> तू झोप लागल्यावर काय बी म्हणशील, मग तुला काय म्हणू आता?
तसं असतं काय?
होय मग आता जागे असल्यावर नीट बोलल्यावर एक साहजिक होतं.
अगं
तू झोपेत काय मला बोलायचे, मग झोपेत बोलली असेल मी.
मित्रांनो, हिला सारखं फोन करते, बोलते, विचारते. मग माझ्यापासून लय लांब नाही. मग राग आल्यावर मी पण बोलते, ती पण मला राग आल्यानंतर न बोलते. पण आज जी काय माया आहे, ही जी माया जास्त येईन का नाही सांगा बरं मला. माझी बहीण पण हीच आहे, आई पण हीच आहे, मैत्रीण पण हीच आहे. हिच्याशिवाय मला कोण आहे सांगा बरं? आ, कोण आहे माझं अंधकरणातलं कोण? भलं मला लेकरं आहे ती दोन, नवरा आहे, सगळे आहे.
चहा घे, चहा घे.
विषय कशी बदलते बघा तुम्ही अजून पण. चहा घे, चहा घे.
चहा पी, चहा गार होते, चहा पेत पेत बोल बोलली तू.
मला तू तशी म्हणायचं नाही इथनं पुढं.
नाही बाय, काय म्हणायचं.
आ, झालं झालं ना.
बरं झालं झालं, पेत पी चहा. म्हणले असेल का झोपीच्या भरात मला काही कळत नाही. झोप लागल्यावर हलवल्यावर मला काही कळत नाही. हा, मग एकतर मला झोप गार लागलेली असेल आणि त्यात तू काय तर बोलल्यावर मी काय तर बोललेली असेल, त्याला काय असते.
झोपेतच बरं म्हणताय लगे तुला बापाचीच माया येते, माझी माया येत नाही.
नाही, झोपेत
तेवढंच तुला कसं आलं झोपेत?
झोपेत काय बडबडली मला काय कळलं नाही.
आ,
तू काय लागली मला विचारायला?
म्हणजे तुझ्या मनात काय होतं काय नेमकं?
माझ्या नाव्या काय मनात?
मग
तूच म्हणते तू अशी म्हणते, तू अशी म्हणते, मला माहित नाही म्हणल्या काय. तूच बोलती.
काय आई?
पण मला काय माहितच नाही तू काय म्हणते आणि काय म्हणले मी झोपेत.